नमस्कार मित्रांनो, मी आहे नेहा शेरे आणि मी परत एकदा घेऊन आलेली आहे खूप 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 दिवसांनी तुमच्यासाठी नवीन व्लॉग माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Shere Family Vlog. तर माझा आवाज इथे खूप खराब झालेला आहे, तब्येत बरी नसल्याकारणाने. आणि हा गणपती आहे माझ्या बहिणीच्या घरचा. तर तिथे आम्ही आलेलो होतो दर्शन करायला. गणपती विसर्जनाच्या दिवशीचा हा व्लॉग आहे, तर नक्कीच एन्जॉय करा तुम्ही. तर हे आहे आमचे जावई, माझ्या बहिणीचा मुलगा, ह्या तिच्या सासूबाई, तिची जाऊ आणि माझी बहीण जी हिरवी साडी घातलेली आहे ती. तर इथे सगळे फॅमिली फोटो क्लिक करत होते, तेव्हाचे मी व्हिडिओ बनवलेले आहेत हे. ही ग्रीन साडी घातलेली आहे ती आहे तिची नणद आणि हा आहे भाचा माझ्या बहिणीचा, ह्या आहे तिच्या नणदबाई, माझी ओवी, श्रीषा, हे आपण फोटोज काढत होत्या.
हात खाली कर, हात खाली कर.
तार नाम लेतो तो उभरे रो, तू हे.
श्रीषा, इकडे बघ.
बोट काढ, तोंडातलं बोट काढ. ए श्रीषा, तोंडातलं बोट काढ.
हात खाली कर ना.
हात काढ तोंडातलं.
हात खाली कर. हात खाली कर तोंडातला.
शाईन आतरा उंच कर म्हणजे. हेट कर ले. आज उभो करणे हेट होऊन सभी निघला.
इथे चाललेली आहे विसर्जनासाठीची तयारी आणि सगळे आरतीसाठी आता तयार झालेले आहे. आता आरती होईल थोड्या वेळाने आणि मग गणपती इथून उचलल्या जाईल आणि खाली नेतील, कारण त्यांनी DJ लावलेला होता आणि DJवर नाचून वगैरे त्याच्यानंतर गणपती विसर्जन केलं होतं.
माझी अवतीत हळहळ देव गेले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू लावती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिमलधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुदित सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक रामदास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आवती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, हे ओ विठ्ठले माझे माऊली रे. निरावरी निरावरी कर देवी वाटणी पाहे, ओ देवा वाटणी पाहे. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, हे ओ विठ्ठले
माझे माऊली रे.
अम्मा तुझी आठाया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. हे ओ विठ्ठले माझे माऊली रे, हे ओ विठ्ठले माझे माऊली रे. रक्ती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, कैवल्य तेजा, सेवकी साधू संत, मनु भेदला माझा, भेदला माझा, आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी, हित मेनती कोणी, मेनती कोणी, अवतार पांडुरंग, नाम ठेविले ज्ञानी, ठेविले ज्ञानी, आरती ज्ञान राजा. महाकैवल्य तेजा, कैवल्य तेजा, सेवकी साधू संत.
तर इथे तुम्हाला DJ operator दिसत असेल. हे बघा, गणपती खाली आणलेला आहे इथे आणि आता थोड्या वेळाने DJ वगैरे चालू करतील आणि सगळेजण करतील डान्स.
इथे चाललो आहे आम्ही गणपती विसर्जनासाठी आता भाऊचा धक्का या ठिकाणी आणि तिथे गणपती विसर्जनाचा कार्यक्रम पार पाडण्यात आला होता.
तिथे मध्ये पाण्यात काही प्रवेश करू देत नाही, त्यांचे माणसं असतात गणपती विसर्जन करण्यासाठी. तर तिथे गणपती विसर्जन वगैरे केलं आणि आम्ही घरी परतलो. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडल्यास नक्कीच लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.